हा बघा झालाय आपला खमंग असा दुधीचा हलवा. दोन दुधी आणले होते मिस्टरांनी. कैरीचा मुरंबा संपला. आता जेवणात गोड काहीतरी पाहिजे त्यांना रोज जेवताना. मग आता हा थोडासा आईकडे देईन, थोडा तेजसला डब्यात दिला. आणि आता हा तीन चार दिवस थोडा थोडा खातील ते तिघंजणं, तेजस, ओजस आणि निलेश म्हणजे माझे मिस्टर. मस्त खमंग असा झाला आहे दुधीचा हलवा. काजू घातला याच्यात, बदाम घातलंय. दोन दिवसातच संपून जाईल आता हा त्या तिघांनी खाऊन.